नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस मार्चला म्हणजे रविवारी या दिवशी आलेले आहेत होळी. होळी हा जो सण आहे, हा जो दिवस आहे, तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण होळीची पूजा करत असतो, तसेच या दिवशी अनेक प्रकारचे उपायसुद्धा केले जातात. होळी ही वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण साजरी करत असतो आणि म्हणूनच आपल्याला या होळीच्या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या काढून टाकायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला काही उपाय करून आपल्या जीवनातल्या सगळ्या वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या होळीमध्ये दहन करायच्या आहेत. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय छोटे छोटे आणि प्रभावी काही उपाय सांगणार आहेत. आपल्याला पेटत्या होळीमध्ये अशा काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर मुठभर तांदळाचा मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तसेच तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला सतत मेडिसिन, गोळ्या, औषधं चालू असेल, मग ते बी पी, शुगर किंवा इतर कुठल्याही आजाराचं त्या व्यक्तीला गोळी वगैरे चालू असेल तर त्या आजारातून मुक्ती मिळवण्यासाठी, त्याचबरोबर लग्न जमत नसेल, पैसा टिकत नसेल, आर्थिक प्रगती होत नसेल तर या सर्वांसाठी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल आपल्या घरामध्ये शिकलेले मुलं आणि मुली असतात, परंतु त्यांचा विवाह हा जुळत नाही किंवा त्यांना मनासारखा जोडीदार हा भेटत नाही. चांगली नोकरी असते तरीही त्यांचा विवाह हा जुळत नाही. काही ना काही कुंडलीमध्ये अडचणी येतात किंवा त्यांचं लग्न जमलेलं असेल तर ते पुन्हा मोडतं, म्हणजे त्यांचा विवाह जुळत नाही, लग्न जुळत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, या होळीच्या दिवशी अख्खे सहा हळकुंड तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे हळकुंड तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला स्वतःला स्वतःवरून तुम्हाला तीन वेळा उतरवून घ्यायचे आहेत. उतरवताना कसे उतरवायचे, ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला उजव्या हातात ही हळकुंड घ्यायची आणि स्वतःच्या डोक्यावरूनच तुम्हाला ही हळकुंड तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत. आणि यानंतर संध्याकाळी ही होळी दहन जेव्हा केली जाईल त्यावेळी तुम्हाला ही हळकुंड होळीमध्ये अर्पण करायचे आहेत आणि अर्पण करताना तुमचा विवाह जुळण्यासाठी, योग्य जोडीदार तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला होलिका देवीला प्रार्थना करायची आहेत आणि ही हळकुंड तुम्हाला होळीमध्ये दहन करायचे आहेत. वर्षातून हा उपाय जो आहे तर तो एकदाच करता येतो, पण जो पण व्यक्ती लग्न जुळण्यासाठी हा उपाय करतो त्या व्यक्तीचं लग्न शंभर टक्के हे जुळून येतं. योग्य मनासारखा जोडीदारसुद्धा त्या व्यक्तीला मिळत असतो. हे हळकुंड तुम्ही जेव्हा उतरवून घेणार आहे तेव्हा तुम्हाला कोणालाही सांगायचं नाही की तुम्ही माझ्या डोक्यावरून हे हळकुंड उतरवून घ्या. स्वतःच्याच हातामध्ये घ्यायचे आहे आणि स्वतःनेच तीन वेळा उतरवून स्वतःच्या हातानेच होळीमध्ये दहन करायचे आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा.
त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, तुमच्याकडे पैसा हा टिकत नसेल, घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं आहे, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, मूठभर तुम्हाला अख्खे तांदूळ जे असतात, अखंड तांदूळ आपण त्याला म्हणत असतो, तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यावर थोडंसं हळदी कुंकू लावून तुम्हाला ते लाल पिवळे करायचे आहेत. आणि यानंतर होळी आपण जेव्हा करणार आहे तेव्हा पेटत्या होळीमध्ये तुम्हाला ते तांदूळ जे आहेत तर ते दोन्ही हाताने होळीमध्ये अर्पण करायचे आहेत. अर्पण करताना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरातील इडापिडा निघून जाऊ द्या, घरातली दरिद्री निघून जाऊ द्या, घरात अखंड लक्ष्मी नांदू दे, पैशांच्या सर्व अडचणी दूर होऊ द्यात, अशी प्रार्थना करत तुम्हाला हे तांदूळ जे आहे तर ते होळीमध्ये अर्पण करायचे आहे. जर तुम्ही होळीच्या दिवशी हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, पैशांच्या अडचणी दूर होतील, आर्थिक प्रगती होईल, तुमच्याकडे पैसा हा येऊ लागेल आणि तुमची प्रतिष्ठा देखील वाढेल. यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो होळीच्या दिवशी नक्की करा. हा उपायसुद्धा आपण वर्षातून एकदाच करत असतो, पण याचा प्रभाव जो आहे तर तो खूप चांगला असतो. यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू असतो, सतत कसली ना कसली गोळी चालू असते, किंवा आपण असं म्हणतो बघा, मरेपर्यंत मला ही गोळी घ्यावाच लागणार आहे किंवा हे औषध मला घ्यावाच लागणार आहे, जसे की बी पी किंवा शुगरच्या ज्या गोळ्या असतात त्या न चुकता आपल्याला घ्यायच्या असतात. जर एखाद्या दिवशी ती गोळी आपली जर चुकली तर आपल्याला बघा भरपूर असे त्रास व्हायला सुरुवात होते. म्हणजेच काय की एखादा आजार जो आहे तर तो आपली पाठ सोडत नाही. तुम्ही भरपूर तुम्हाला असं वाटतं की हा आजार माझ्या आयुष्यातून निघून जावा, मला या गोळ्यांचा वैताग आला आहे किंवा हे मेडिसिन खाऊन मला खूप त्रास होत आहे, मला नको आहे त्या गोष्टी, तर होळीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक काळ्या कलरचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये तुम्हाला पाच गोमती चक्र, त्याचबरोबर पाच कवड्या, मग ह्या कवड्या तुम्ही पांढऱ्या कलरच्या देखील घेऊ शकतात किंवा पिवळ्या कलरच्या तुमच्याकडे असेल तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकतात. पाच कवड्या घ्यायच्या. यानंतर तुम्हाला बीपीची गोळी चालू आहे तर एक बीपीची गोळी तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे, किंवा तुम्हाला एखादं इंजेक्शन चालू आहे, एखादं औषध आहे आणि ते तुम्हाला इंजेक्शन थ्रू देत असेल किंवा एखादं औषध असेल ते तुम्हाला नेहमी प्यायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अगदी एक दोन थेंब जे आहे तर त्या औषधाचे तुम्हाला त्या काळ्या कपड्यामध्ये टाकायचे आहेत किंवा गोळी असेल तर ती गोळी तुम्हाला टाकायची आहेत आणि त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला जेव्हा होळी पेटवली जाईल तेव्हा त्या होळीमध्ये तुम्हाला ही पोटली अर्पण करायची आहे. अर्पण करताना तुमच्या जीवनातील सगळे रोग, त्याचबरोबर आजारपण हे सगळं निघून जाऊ दे, तुम्हाला उत्तम आरोग्य लाभू दे अशी प्रार्थना करत तुम्हाला ही पोटली अर्पण करायची आहे. करून पहा, त्यात तुम्हाला नक्कीच फायदा हा दिसून येईल.
तर पुढचा जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला स्वतःसाठी करायचा आहे. आपलं आरोग्य हे कायम चांगलं राहावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपलं आरोग्य हे नेहमी चांगलं असेल तरच आपल्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी येतात किंवा जातात, त्याला महत्त्व असतं. जर आपलं आरोग्य जर चांगलं नसेल तर आपल्या जीवनामध्ये कितीही पैसा संपत्ती असली तरीही जीवनात सुख नसतं. म्हणून आरोग्य ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या आयुष्यातली आहे आणि ह्याच आरोग्य जे आहे ते चांगलं राहावं, कुठलाही आजार आपल्याला होऊ नये, उत्तम राहावं यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी सहा अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. अखंड लवंगा ज्याला फुलं असतात अशा सहा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. एक कापुराची वडी घ्यायची आहेत आणि पाच ते सहा तुम्हाला कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत. या वस्तू तुम्हाला तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या हातात द्यायच्या आहे आणि यानंतर या वस्तूंचा तुम्हाला उतारा करायचा आहे. उतरवताना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला सात वेळा उतरवायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला या वस्तू होळीमध्ये दहन करायचे आहे. दहन करताना तुम्हाला उत्तम आरोग्य लाभू दे, तुमच्या जीवनात कुठलेही आजार किंवा वाईट घटना या घडू नये असं प्रार्थना करत तुम्हाला या वस्तू होळीमध्ये दहन करायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी एकच उपाय करायचा का? तर नाही, तुम्ही फक्त एकदाच या वस्तू घेऊ शकतात आणि सगळ्या घरातल्या व्यक्तींना उतरवून तुम्ही या होळीमध्ये दहन करू शकता किंवा तुम्ही वेगवेगळ्या वस्तू घेतल्या तरीही चालेल. तुम्हाला जसं शक्य होईल तसा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर होळीमध्ये आपण नारळ अर्पण करत असतो, परंतु हा नारळ अर्पण करण्याची सुद्धा काही योग्य ती पद्धत आहे. बऱ्याच वेळा आपण नारळ घेतो आणि होळीमध्ये लांबूनच फेकून देतो, तर हा नारळ आपल्याला फेकून द्यायचा नाही. दोन्ही हातामध्ये व्यवस्थित नारळ घ्यायचा आहे, नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि दोन्ही हाताने व्यवस्थित हा नारळ आपल्या होळीमध्ये अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण करताना तुमची मनोमन इच्छा तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे. जर तुम्ही होळीमध्ये हा नारळ अर्पण करताना तुमच्या मनातली एखादी इच्छा व्यक्त केली तर नक्कीच ती इच्छा पूर्ण होते असं म्हटलं जातं. म्हणून तुमची कुठलीही इच्छा पूर्तीसाठी तुम्ही हा नारळ अर्पण करताना मनोमन इच्छा नक्की व्यक्त करा. तसेच ह्या नारळामध्ये चुकूनही पाणी असायला नको. कोरडा सुक्का नारळ तुम्हाला या होळीमध्ये अर्पण करायचा आहे. जर तुमच्याकडे पाणी नसलेला नारळ नसेल, तुम्ही खोबऱ्याची वाटी अर्पण केली तरीही चालेल, परंतु चुकूनही पाणी असलेला नारळ हा होळीमध्ये अर्पण करू नका. तर पहा, तुम्हाला हे जे उपाय मी सांगितले हे उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी करायचे आहेत, म्हणजे चोवीस मार्च रविवारच्या दिवशी. जर तुमच्याही आजूबाजूला एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा काही त्यांना अडचणी असेल तर तुम्ही हे उपाय त्यांच्यासोबत सुद्धा शेअर करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.